एक आहे शेवटचं, मोदींनी माफी कशासाठी मागितली? महाराजांचा पुतळा पडला म्हणून, पुतळा बसवला भ्रष्टाचार झाला म्हणून, की भ्रष्टाचार करणाऱ्यावर पांघरून घालण्यासाठी? तो तुझ्या उद्धवा, तुला भ्रष्टाचार भ्रष्टाचार, अरे तुझी गाडी, कपडा लत्ता सगळं भ्रष्टाचार पैशाने. कुठला चेक देऊन घेतोस रे? कसल्या बाता करतो? यांनी महाराष्ट्र शब्दच उच्चार नाही, महाराष्ट्राची संस्कृती नाही. जे uddhav thackeray वागतो बोलतो ना, ही संस्कृती नाही, शिव्या देणं संस्कृती नाही. बाळासाहेबांनी आयुष्यात कोणाचा अपमान केला नाही, तोंडाने शिवी नाही घातली. भाषणात बोलताना आवेशपूर्ण जरूर बोलायचे. आणि अशा अवलाद तो ठीक आहे रे, तुला झेड प्लस बी प्लस संरक्षण आहे म्हणून काय झालं असतं रे तुझं? मला कीव कराशी वाटते तुझ्या भाषेची, बोलण्याची. घटनाबाह्य सरकारला इथून सांगितलं पाहिजे, गेट आउट ऑफ इंडिया सरकारला. म्हणजे शिंदे तुमच्यातून गेला आणि इकडे मुख्यमंत्री झाला, तडफडाट, घटनाबाह्य सरकार, शिंदे सरकार. आणि तुमच्याकडे होता तो बॅगा पोचवत होता तेव्हा, हा ठाण्यावरून बॅगा येत होत्या तेव्हा मागचा गेट मातोश्री आपोआप उघडायचा. तो चाला, तो तेव्हा तसा नव्हता. गेट आउट हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, तो गेट आउट तो होणारच नाही. त्याने मनात आणलं तर तडीपारची नोटीस तुम्हाला काढू शकतो, वातावरण बिघडतोय म्हणून महाराष्ट्राचं. हा मी असतो तर केलं असतं. पण एक आहे शेवटचं, मोदींनी माफी कशासाठी मागितली? महाराजांचा पुतळा पडला म्हणून, पुतळा बसवला भ्रष्टाचार झाला म्हणून, की भ्रष्टाचार करणाऱ्यावर पांघरून घालण्यासाठी? तो तुझ्या उद्धवा, तुला भ्रष्टाचार भ्रष्टाचार, अरे तुझी गाडी, कपडा लत्ता सगळं भ्रष्टाचार पैशाने. कुठला चेक देऊन घेतोस रे? मला माहिती आहे ना, जरा काय आपल्याकडची वस्तू, साहेब मोबाईल कधी घेतला, छान आहे हो, आणून देऊ का? ठीक आहे ठीक आहे. अरे असा माणूस तू, आम्हाला माहिती आहे ना. एक अशी आमची फॉरेन टूर नाही येताना हातातलं घड्याळ आणलं नाही आम्ही, त्याला लेदरचा बेल्ट लागतो, विचारा त्याला. परदेशी घड्याळ आम्ही दाखवली हो, पैशाने मातोश्री खरेदी करत नाही. तांदूळ पाणी हे का करतं का माहीत नाही, पण मला नाही वाटत ते पण बीकेसी बीकेसी कडून येत असेल. भारतीय कामगार सेना बीकेसी म्हणजे घरातल्या नोकरांचा पगार तिथूनच जायचं, अजूनही जातो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.